Morning, this is last day in Shimla. आम्ही निघालो आहे शिमलावरून. आता आम्ही शिमलामधले दोन स्पॉट आहेत ते करणार आहोत, दोन टेम्पल आहेत ते, आणि तिकडून आम्ही जाणार आहोत चंदीगडला. चंदीगडला rock garden वगैरे करणार आहोत. बघू आता टाईम कसा ॲडजस्ट होतो आहे ते, कारण संध्याकाळी 6:30ची ट्रेन आहे आमची परत अंबालावरून. तर कसे आता किती स्पॉट होत आहेत ते बघूया. चला, आणि मी तुम्हाला पण दाखवते. वरून निघाल्यानंतर 8 किलोमीटरवरती संकटमोचन मंदिर आहे, तर तिकडे आलो आहे आम्ही. जवळच आहे, ऑन the वेच लागला आम्हाला चंदीगडला जाताना, तर तिथे आलो आहे आता. चला, किती सुंदर आहे मंदिर हे. इथे एक मंदिर आहे आणि दुसरं पुढे. ये बाबू, चल चलो चलो आगे चलो. काय आहे? पिजन आहे ना, पिजन. आणि दुसरं पुढे आहे. चला, मंदिर बघा किती सुंदर आहे, पूर्ण लाकडाचं बनवलेलं आहे. वाव, वाजली पण नाही. पूर्ण लाकडामध्ये कोरीव काम केले. माहीत नाही आतमध्ये कॅमेरा अलाउड आहे की नाही, मी मागून शूट करते. पूर्ण लाकडामध्ये कोरीव काम केले, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. पिलर्स सगळे पूर्ण याच्यावरती स्टोरी आहे सगळ्या पिलर्सवरती. जय बाबाजी नीम करोरीजी महाराज. नीम करोरी महाराज. आता आम्ही तिथून तारामाता मंदिरला आलोय. आम्ही जमिनीपासून 7200 फूट उंचावरती आलो. एवढ्या उंच हे मंदिर आहे. <coughs> बाप, इतका वळणावळणाचा घाट रस्ता आहे ना, बेकार. आणि मी दाखवते किती एवढा उंच आलोय आम्ही, खूप उंच. 7200 फूट म्हणजे किती डिस्टन्स झालं, बापरे. आणि आता वरती आला पुन्हा सॉलिड थंडी लागायला लागली आहे. चला बघू, शूटिंग अलाउड असेल तर मी दाखवते तुम्हाला. तारादेवी टेम्पल, इथली मंदिर बघाल ना, सगळी पूर्ण लाकडामध्ये काम केलेले आणि इतकी मस्त कोरीव काम वगैरे केलेले. खूप छान. खूप दम लागला, कारण का थोडंसं चढून यावं लागलं ना बस म्हणून उतरल्यानंतर सुद्धा, त्याच्यामुळे. बॅक साईड आहे, बघू शकता तुम्ही किती मस्त कोरीव काम केलेलं आहे पूर्ण लाकडाचं. आतमध्ये अलाउड नव्हतं म्हणून मी थोडंसं शूट केलं, जेवढं मला पॉसिबल झालं तेवढं. ये सोना, इकडे मंदिराच्या मागे एक आहे, काय नाव आहे, बटुक भैरव. बाय बापाला पाय पड. बटुक भैरवची मूर्ती आहे इथे आणि परिसर बघू शकता तुम्ही. चल चलिये, परिसर बघू शकता तुम्ही, किती सुंदर शांत आणि इतकी स्वच्छता आहे ना की एक काडी पण नाही इथे पडलेली दिसत आहे. काहीच इथे पडलेलं घाण वगैरे नाही आहे, पूर्ण स्वच्छता आहे सर्वकडे. मंदिर बघा, पूर्ण लाकडी कोरीव काम केले लाकडामध्ये. <laughs> चंदीगडला पोहोचलोय आम्ही रॉक गार्डनच्या बाहेर. आता 2.5 तास लागले आम्हाला शिमल्यावरून इकडे यायला. मध्ये हॉल्ट घेतलेला, नाश्ता वगैरे केला म्हणून थोडा जास्त वेळ लागला. आणि आता आम्ही चाललोय रॉक गार्डनमध्ये. 30 रुपीज फी आहे, एंट्री फी अडल्टसाठी आणि 10 रुपीज आहे चाइल्डसाठी, 3 to 10 इयर्सपर्यंत. तर आता आम्ही चाललोय आतमध्ये रॉक गार्डनमध्ये. एंट्री केलेली आहे आम्ही रॉक गार्डनमध्ये आणि हे इथे सगळे दगडाचे असे आहेत, काय ते समजत नाहीये, <laughs> मूर्ती सारखं काहीतरी आहे. बघूया आता पुढे काय काय आहे बघायला ते. आम्हाला एक तासामध्ये फिरून बाहेर यायचंय, कारण का आमची ट्रेन आहे संध्याकाळची, त्याच्यामुळे तोपर्यंत आम्हाला अंबालाला पण पोहोचायचं. त्याच्यामुळे आमच्याकडे एक तासाचाच टाइम आहे. एक तास फटाफट फटाफट आम्हाला बघायचं आहे सगळं. हे पण बघण्यासारखं, पण आपल्याला बघायला टाइम नाहीये. पूर्ण टाईल्स आहे, सगळं टाईल्स लावले पूर्ण सगळीकडे. हे असं आहे इथे. काय आहे हे? मटकी, मडकी, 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 मटकी, मडकी पूर्ण रचून ठेवली आहेत. कृपया दीवारों पर न लिखे. हे इकडे, हा, हे बघ, मस्त वाटतंय ना. दगड आहे साक्षी तो. काय तू BSc IT दगड आहे नाही बोलणार.
<laughs> इकडे स्टोन्स आहे. स्मरणी चला.
रॉक गार्डन बोलतात.
काय काय?
इथं सगळे रॉक्स बनले म्हणून ह्याला रॉक गार्डन बोलतात.
करेक्ट, एकदम बरोबर. लॉक गार्डन, लॉक लावायचं गार्डनला. साक्षी, तुला आतमधल्या बाजूला घे. हेच आहे ना, इकडूनच आपण आलो. हा बाई, इकडे इकडे पाणी नसलेला स्विमिंग पूल आहे. <laughs>
हे बघ इकडे.
हे बघ, इकडे फाउंटन आहे. बसो ना.
मला डुबत आहे.
हा, डुबायचं आहे, डुबायचंय. स्मरणीला फाउंटन मध्ये डुबायचंय.
मला एकदा जाऊ दे ना हातात.
नाही नाही, not allowed आहे तिकडे, not allowed आहे. काय नाही, not allowed आहे तिकडे. चल ये. मूर्तीच आहे इकडे स्टोन मध्ये बनवलेली. असं छोट्या छोट्या गल्ल्या केल्यात जायला, एकदम असं कमी डिस्टन्स वाल्या, एक एक माणूस जाऊ शकेल असं छोटे छोटे रस्ते आहेत. ओ मिस्टर पाटील, मिस्टर पाटील, चला पुढे, चला पुढे. इथे पाणी कुठून येत आहे? हे बघ, एकदम कंजेस्टेड रस्ता, सिंगल सिंगल. इथे पूर्ण वॉल बनवली आहे स्टोनची, पूर्ण उंच. हा हा, काय आहे हे बघ, इकडे स्टेप्स वगैरे मस्त आहेत ना बसायला. हे स्केचिंग, लाईव्ह स्केचिंग करतायत इथे. 10 मिनिट में स्केच.
ए, इथं बसूया ना, छान फोटो येतो का ते काय?
बसूया ना.
अरे सगळे काय
हो, हे बघ, तिकडे गेले ते तिकडे फोटो काढतायत. सुंदरसा वॉटरफॉल आहे आणि माझ्यासोबत खूप मोठा स्कॅम, स्कॅम नाही बोलता येणार, प्रॉब्लेम झाला. माझा फोनच पाण्यात पडला. एका मुलीचा जोरात धक्का लागला तर माझा फोनच पाण्यात पडला. नशीब वॉटरप्रूफ होता म्हणून वाचलं, नाही तर आता म्हणजे चांगलीच मला झालं असते, वाट लागली असते. Doll museum 3.
हात पकड, ये बघ, सोड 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 सोड.
डॉल म्युझियम इकडे पण आहे ना का? इकडून येत आहेत लोक. Doll. Again second waterfall. मस्त वाटतंय एकदम बघायला वॉटरफॉल.
फिश टँक आहे, फिश आहे तिथे, फिश आहेत. इथे पण दुसरे फिश आहेत. इथे काही नाही. नंतर इथे काय आहे? इथे पण काहीच नाहीये. इथे आहेत, इथे आहेत, हे बघ इथे आहेत
हे बघ.
फिश. हा काय? हा पापलेट आहे काय?
पिवळा पॉपलेट.
पिवळा पापलेट, पॉपलेट आहे इकडे. ह्याच्यावर लिहिले ना काय काय आहे ते, हे बघ. त्याच्यानंतर इथे काय आहे? हो इकडे खूप आहे ते बघ, बघ किती फिश आहेत ना,
भाऊ घ्यायचं उद्या रविवारी.
फिश आहेत.
कटला मासा आहे, कटला मासा, कटला कटला.
हा कटला, कटला खायचंय? कटला कटला काय आहे ही?
काठी मच्छी, काठी.
कार्टी मच्छी. खाणार? खाणार का?
हो काय
खाणार? ओके.
ते शेपटी बांधलेलं.
शेपटी मध्ये इकडे, इकडे मोठा मासा आहे.
This is white fish.
Milind हा कुठला?
यो आहे
यो आहे.
पटकन सांग.
हा?
इकडे पण दुसरे फिश आहेत. फिश मस्त मस्त आहेत बघायला. हे बघ इकडे हे बांगडे ना मिलिंद, काय बोलतो त्याला? हे काय?
चांद मासा अण्णा आणतात तो.
चांद मासा अन्न आणतात ते.
हा कटला आहे ना?
कटला नाही, कटला गेला मागे. हा बघ, हा बघ,
ब्लॅक पॉम्पलेट आहे,
तो राणी माशासारखाच आहे.
ब्लॅक पॉम्पलेट.
ब्लॅक पॉपलेट. इथे पण आहेत. हे मोठे मोठे आहेत ना एकदम, कलर कलरचे आहेत बघ.
What is this?
हा oh this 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 is fish.
हे काय आहे?
Oh this this मांडी बोलते. Oh this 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 is fish.
ए पिल्लू बाबा, हा कुठला फिश आहे?
हा बघ कसं आहे, है ना?
हा मगरमच्छ आहे.
अगेन इथे पूर्ण सगळं स्टोन मध्ये, एंट्री एक्झिट विंडो सगळं स्टोन मध्ये केलेलं आहे.
स्लीपर.
हा हे बघ इकडून इन आहे, दिसतोय आपण.
मुझे छोटी इसमें क्या हो रहा है?
आता इकडे इकडे सेकंड मिरर मध्ये, सेकंड मिरर मध्ये.
पैर से क्या हो रहा है?
एक्सक्यूज मी, वेगळं दिसतोय, फक्त मिरर क्लिअर नाहीये. चला, ॲनिमल सगळे केलेले आहेत स्टोन मध्ये. आणि इकडे पण स्टॅच्यूज आहेत स्टोन मध्ये. पूर्ण स्टोनच आहे, वेगळं असं काहीच नाही. दोन वॉटरफॉल आहेत आणि बाकी सगळं स्टोन मध्ये वॉल्स आहेत. असे थोडे थोडे मध्ये मध्ये असे असे स्टॅच्यू बनवलेले आहेत स्टोन मध्ये. आणि असे छोटे छोटे गेट्स आहेत जायसाठी वगैरे.
इकडे पण स्टोन मध्ये पूर्ण ॲनिमल्स बनवले आहेत.
तू मेरे ये फोन क्यों फेंकते है?
मंकी आहे, एलिफंट आहे, जिराफ आहे. हे पण छान आहे बनवलेलं. इथे पण सेम तसंच स्टोन मध्ये बनवलेलं आहे. हे खूप सारे आहेत, खूप सारे. हे दुसरे ब्लॉगर, हे आमच्या घरातले दुसरे ब्लॉगर ज्यांनी युट्यूब चॅनल स्टार्ट नाही केलंय, नुसतेच व्हिडिओ बनवतायत,
हे व्हिडिओ मित्रांना पाठवतात.
मित्रांना पाठवण्यासाठी व्हिडिओ बनवतायत. आणि इथे
ए खाली करा.
मिलिंद पाटील झोपून चला, झोपून चला, झोपून चला.
म्हणून हाईट कमी ठेवायची, म्हणून हाईट कमी ठेवायची.
जीजू जीजू झोपून चला,
अजून अजून खाली.
आम्हाला जास्त वाकायची गरज नाहीये.
हे तर साक्षीचे मित्र आहेत सर्व.
अय्या, माझे मित्र एवढे.
वाव, अरे साक्षीचे फ्रेंड्स आहेत
अरे हप्त्यात ठेवलं
ते, मराठी शाळेवाले, हाफ चड्डी.
ए बहिणी साडी घातली बघ. माझे मित्र साड्या कशा नेसतील?
ह्या मैत्रिणी आहेत, हे मित्र आहेत हाफ चड्डीवाले सगळे.
त्यांना बघ ना, कपाशा लावल्या, कपाशा लावल्यात बघ.
मस्त आहेत ना? किती उभे केलेत.
हे बघ डोके बिके बघ कशी केले.
डोके बिके
डोकी.
डोकी आहे इकडे पण आहेत.
Heads heads.
Heads heads
हे फोर आहेत, हे फोर आहेत.
त्याच्या मागे आहेत ना थ्री इडियट्स.
हा, हे थ्री, तेव्हा हे पण थ्री आहेत. पण इनका चल क्या रहा है? काय चाललंय याचं कसं?
अरे ते बसायची ट्राय करतायत, आता नवीन नवीन शिकलेत ना बसायला. इथे साडीवाल्या बायका आहेत, साडीवाल्या बायका.
हे साडीवाल्याचे केस कुठे आहेत?
अरे तुझे केस राहिलेत काढायचे, बाकी सगळं ओके आहे.
आणि हा चकना आहे.
ह्याचा बॉयकट केलाय तरी ते चकणा आहे का?
नाही, हा बा चकणे.
साक्षी काय पण बोलते.
भेटतच नाही.
कोणाला? हे इकडे. अरे वा वा, गधे पे बैठा है गधा, गधे पे गधा बैठा है. हे इकडे पण आहे. ए बनवते ग, त्यांना ब्लॉग बनवतायत ना ते, बनवू दे बनवू दे. इथे पण सेम तसेच वेगळे वेगळे माणसं.
नाही, हुप्पा हुया.
कोणतरी गाईड पाहिजे होतं ना आपल्याला गाईड करायला, की हे काय आहे ते सांगायला.
माझे मी तुला सांगते, हे बघ, हे ना हुप्पा हुयावाले माणसाची बॉडी दाखवते.
दाखव, इथे उभी राहा एकदा आणि सेम पोच कर. थांब, हा, असे सेम. आणि मी हे एडिट नाही करणार आहे, मी टाकणार आहे ब्लॉग मध्ये तुझी पोज. साप साप साप.
ना किती सुंदर लागतो.
बांगडीच्या काचांपासून बनवले हे. झूम नाही रे. rock garden झालं आमचं बघून आणि आम्ही आता चाललोय अंबाला स्टेशनला. चला, आता डिरेक्ट भेटूया अंबाला स्टेशनला ट्रेन आल्यानंतर. काल रात संध्याकाळी आम्ही ट्रेनमध्ये बसलो, तेव्हापासून मी काय व्हिडिओ केलीच नाही, कारण का दमलो, मग जेवून आम्ही झोपलो सगळेजण, तर मी काही व्हिडिओ केलीच नाही. <laughs> आणि आता सकाळचे 11 वाजलेत. आज संध्याकाळी 4:30-5 पर्यंत आम्ही पोचू बँड्राला आणि तिकडून मग घरी जाऊ. तर बघूया आपण आता काय काय तुम्हाला अजून दाखवता येते ते मी तुम्हाला दाखवते. हो ना? फायनली मुंबईमध्ये पोहोचलेलो आहोत आम्ही. बांद्रा स्टेशनवरनं आम्ही ओला केली आहे आणि आता चाललोय घरी. एक अर्धा पाऊण तासामध्ये.
हॅलो.
<laughs> ह्यांचं हँगओव्हर शिमलाचं निघा उतरलं नाही अजून. अर्धा पाऊण तासात पोहोचू आम्ही घरी आता. I hope तुम्हाला आमच्या शिमलाचे सगळे ब्लॉग्स आवडले असतील, व्हिडिओ आवडले असतील सगळे, तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.